माझे वंशी चक्रपाणी, जसा दशरथ राजा म्हणतात तसं अशी कडकडून मिठी मारली. देवकी म्हणली, अहो ही मिठी मारण्याची वेळ नाही, सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जगजेठी. अगं पण याला लपवायचं कुठं? देवानं सांगितलं, नंदाच्या घराला मजने गोकुळाला. भगवंताला वसुदेवाने उचललं, बंधन गळून पडली, ठेवी तेथे देवाजीला आणि माया घेऊन आला. तिथं देवाला ठेवलं गोकुळामध्ये आणि माया घेऊन आले. जिथं माया आहे तिथं रडापडी चालू झाली, जिथं देव आहे तिथं गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. एक गोपी सकाळी उठली, तिनं यशोदेच्या पुढ्यात लेकरू पाहिलं, पाहिल्याबरोबर मोठ्याने आरडायला लागली, ए गण्याची माय, ए पिंट्याची माय, अगं तुम्हाला कळालं का, अगं झालं काय? ती सांगू लागली, गवळण
गौळण गौळण सांगती गौळणीला पुत्र झाला यशोदेला। गौळण सांगती गौळणीला पुत्र झाला यशोदेला।
ताळे.
पुत्र झाला यशोदेला। गौळण पुत्र झाला यशोदेला। हा एक धावे एक पुढे वाटी ताटी सुंटवडे। एक धावे एक पुढे वाटी ताटी सुंटवडे। गौळण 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 सांगती गौळणीला पुत्र झाला यशोदे। गौळण सांगती गौळणीला पुत्र झाला यशोदे।
अशा सगळ्या गोकुळात कळालं, सगळ्या गवळीला जेव्हा कळालं नंदाला पोरगा झाला, सगळ्या गोपिका सगळ्यात आधी त्यांनी काय केलं, लाडक्या बहिणीचे 1,500-1,500 रुपये आलेले होते, सगळ्या ब्युटी पार्लर मध्ये गेल्या आणि आधी मेकअप करून आल्या आणि अशा नटून थटून गोपिका नंदाच्या वाड्यावर निघाल्या. कशा नटल्या ऐका आता, हे गात्यातलं नाही माथ्यातलं, कुणी पाठ करायचं नाही. कशा नटल्या ऐका, हा थोडा ऐकू दादा. पातल्याली घोळदार तोड शोभे पैंजनावर. कसा जीव डोळ्यात आलाय बघा ना सगळ्याचा, जस काय ओवे आहेत असलं लय आवडतो लोकांना. त्या मावशीनं तर कानावरचा पदर माग घेतलाय. पातल्याली घोळदार तोड शोभे पैंजनावर, चोळी ल्याली जर काट हातात सोन्याची बुट.
गळा घालून मोहनमाळ बोरमाळ पुतळ्याची माळ, गळा घालून साखळी साखळी मध्ये नादाडी, बोट भरली बिलवर शिलवरान, भांग भरला मोत्यान, नाकात नत सरजाची नतीमध्ये लाल खडा, कानात शोभे जुबा गवळणीच्या, नाकामध्ये महबूबा. अशा नटून निघाले. हे गाच्यातलं नाही पाठ करायचे नाही, नुसतं ऐकून सोडून द्यायचे. अशा नटून तटून निघाले. हे गोपाळ म्हणले, आई आज गावात कोणाचं लग्न नाही काय नाही, तू एवढी नटली का? हे म्हणले नंदाला पोरगा झालाय. म्हणजे तुम्हाला आनंद झाला ना, आम्हाला काय सुतक पडले काय म्हणला. गोपिका पळत गेल्या यशोदेकडे आणि सगळे गोपाळ पळत गेले नंद बाबाकडे. हे बाबा उठ म्हणले, पोरगा झाला म्हणे तुला, जरा शृंगार कर. आता नंद बाबाचं वय 85. हो, संतांनी वर्णन केले. जेव्हा गोकुळात कृष्ण आले तर नंद बाबाचं वय किती होतं? 85 वर्षाचं वय होतं. यशोदेचं 80, बाबाचं 85 ते 90 वय होतं. बाबा म्हणले, अरे मी म्हातारा आहे, म्हाताऱ्याला कुठं नटता येत असतं का? बाबा काळजी करू नको म्हणले, आम्ही सगळ्या तयारीने आलो, तू नुसता बस म्हणले. लगेच सगळे गोपाळ तयारीने आलेच होते. एका गोपाळानं खिशातली गोदरेज हेरडायची पुडी बाहेर काढली. नंद बाबाच्या दाढी आणि मिशा काळ्या कुळकुळीत केल्या. एकाने नंद बाबाच्या तोंडाला फिरून लावली. हा, फेरेन लावलीच पण फिरूनच लावावं लागते ना, असं म्हणलं मी. हा, एकाने नंदबाबाच्या कानामध्ये अत्तराचा पाया ठेवला, गळ्यामध्ये मोत्याच्या फुलाच्या माळा घातल्या, कमरेला पिवळा पितांबर, भरजरी उपरणं, अशी पगडी बांधली, त्याच्यात मोरपीस घातला आणि असा नंदबाबाचा शृंगार केला. त्यातला एक गोपाळ थोडा आगाव होता. कृष्णा महाराज, एक गोपाळ थोडा आगाव होता, तो होता नारायणगावचा. त्याची मावशी संगमनेरला दिलेली होती, त्याची आत्या जामखेडची होती, काही पाहुणे चौफुले उभी होते. हे सगळ्याला कळत नाही, अभ्यासू लोकांनाच कळत, सामान्य लोकांना काय नाही, काही स्वारस्य नाही. असा एक आगाव गोपाळ होता. त्याने बाबाकडे निहाळून पाहिलं, म्हणला बाबा ह्या वयात पण तू काय दिसतोस रे, हा मला तर एकच वाक्य आठवतं म्हणला, पिकल्या असं तो म्हणला, मी काय आपलं काय दावा नाही तसा, काय शृंगार. चला म्हणे आता पोराचं तोंड पाहायला. नंद बाबा निघाले, पोराचं तोंड पाहायला पाहायला निघाले. पण जिथं बायाने गराडा घातला तिथं पुरुषाला शिरकाव करणं सोपं नाही. आता ह्या कोपऱ्यातली माणसं बसले, जीव मुठीत घेऊन बसलेत माता मौल्याला, सगळं तुमचंच रान आखलंय तुम्ही चौकून. पण तेथे तुका तेथे वारी, एक आडोनी दुसरी. तुकाराम महाराजांनी गोपिका बाजूला केल्या आणि नंदा बाबा सावध. आता नंदा बाबा कृष्णाचं तोंड पाहणार तेवढ्यात एका गोपाळानं आगावपणा केला, ताकाचा डेरा आणला आणि नंदबाबाच्या डोक्यावर फोडला. नंदबाबा चिडले. का चिडले? कारण गोदरेज हेरडा अजून वाळलेलं नव्हतं.
सारा शृंगार चौपट करते हाय. पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, लय सामाजिक गोड विचार आहे. सगळा कार्यक्रम आनंदाचा असला आणि एक जर चिडलं तो कार्यक्रम आनंद देत नाही. है ना माता माऊलींनो? तुम्ही सकाळी 4ला उठल्या, घर आवरलं, पुरणाच्या पोळ्या, सगळा स्वयंपाक 11 वाजता केला, हा सगळं तयार केलं, देवाला नैवेद्य दाखवला आणि आता माणसं जेवायला बसणार तेवढ्या डुचकी आपलं सासूबाई रुसून बसल्या. सण आनंद देतो काय? नाही. एक जरी रुसलं आनंद येत नाही. म्हणून ऐका, गावचा सप्ताह आहे, गावचा कार्यक्रम आहे, एखाद्याचा अपमान जरी झाला त्याने तो गिळला पाहिजे. सप्ताह झाल्यावर काट्या घेऊन मारामाऱ्या करा, पण तुमच्या एकाच्या रुसण्याने अख्ख्या गावाच्या आनंदावर विरजन पडतं, ध्यानात ठेवा. नाही सगळं आनंदाचं वातावरण बाबा, ते नंद बाबा चिडले, आता सावरलं पाहिजे. एक म्हातारी पुढे आली, ए ए ए बाबा काय झालं चिडायला तुला? तू का वाढायला लागली म्हणे म्हातारी, म्हणजे तुला अक्कल आहे का काय? चिडायला काय झालं तुला? अगं बघ ना मला एवढा सुंदर शृंगार केला आणि ह्या पोरानं ताकाचा डेरा फोडला, बरोबर केलं त्याने. म्हणजे एक तो तुला पोरगा उशिरा झालंय म्हणजे. अरे आपण गवळ्याची माणसं, आपल्या समाजात दया दुधाना आंघोळ केल्याशिवाय पोराचं तोंड बघायचं नसतं, असं बी असतं काय मला. मग आणा रे आणा, मग काय गोकुळातले दह्याचे डेरे आणले, दुधाचे, तुपाचे, लोण्याचे, साखरेचे, साखरेचे फोडाव नाही आणले, फक्त फोडले नाही अजून, ते लगेच फोडून टाकले शुभम तू. आनंदाचा वाडा क्षीराचा समुद्र झाला. आनंद द्विगुणित होण्याकरता तेवढ्यात एक म्हातारी पुढे आली. ए बाबा म्हणली, वय झालं पण सोय नाही आली म्हणले तुला, तुझं पहिला पोरगा ना हा? हो. अरे पहिला पोराचं तोंड पाहताना बापानं थोडं नाचायचं असतं, नाचायचं असतं. नाचायचं म्हणल्या बरोबर पोरं म्हणले झिंग झिंग झिंगाट, तसलं हलकट नाही नाचायचं म्हणले. मग सुंदर दोन मृदंगाचार्य बोलवले, मस्त फुगडीला लावता तसा त्रितालाचा फुगडीचा ठेका लावला आणि नंद बाबांनी नाचायला सुरुवात केली. हा, 2 मिनिटासाठी सगळ्यांनी विसरायचंय की आम्ही पानेवाडीत आहोत. सगळ्यांनी भावना करायची की आम्ही सगळे गोकुळात आहोत. सगळ्यांनी टाळी वाजून नंद बाबाला साथ द्यायची. टाळी जोरात. नंद बाबा नाचायला लागले. नंद बाबाचा नाच पाहून शिव समाधी भूल गए ऋषी मुनी कीर्तन. शिवजी समाधी विसरले, शिवजी नाचायला लागले, ब्रह्मदेव नाचायला लागले, धातू मूर्त्या नाचू लागल्या परिवारे सहित, सगळे नाचायला लागले आणि सगळं गोकुळ आनंदामध्ये भगवंताचा जन्मोत्सव साजरा करतोय. हातवर टाळी, हातवर पुरुष मंडळी टाळी, अशी नाचायला सुरुवात केली. सगळे नाचतात, पण गोपाळांना सवय लागली धिंगाणा नाचायची. त्यांनी पकवाजाला खुणवलं, थोडी लय वाढवा. सगळे नाचायला लागले. खाली शेष नाचतोय, त्रैलोक्यातले देव नाचतायत, अप्सरा गण गंधर्व सगळे नाचायला लागले. पार दुपारचे 3 वाजले तरी नाचणं चालू. पण खेळामध्ये असा रंग आला, लगेच खुणावलं, अजून लय वाढवा. नंदगर आनंद भयो, जय कन्हैया लाल की. नंदगर आनंद भयो,
जय कन्हैया लाल की. नंदगर आनंद भयो, जय कन्हैया लाल की.
अजून लय वाढवा.
नंदगर आनंद भयो, जय कन्हैया लाल की. नंदगर आनंद भयो, जय कन्हैया लाल की. नंदगर.
असे सगळे गोपाळ दिवसभर नाचले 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 आणि संध्याकाळी जन्मोत्सव.